आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि मार्केट उद्या कसं राहू शकतं. एक्झॅक्टली ज्या पद्धतीने आपण प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने परफेक्टली मार्केटने वर्किंग केलं. आपण इथे एक व्ह्यू दिला की इथून कॉलला जायला पाहिजे होतं मार्केट आणि इथून कॉललाच गेलं. पुटला जी कंडिशन होती आपला हा स्टॉप लॉस हिट झाल्यानंतरच आपण पुटला ट्रेडिंग केलं तरच बेस्ट होतं, पण ते बऱ्याच जणांना लक्षात आलं किंवा नसलं, I don't know. पण ह्या दरम्यान फक्त आपल्याला सीएलाच वर्किंग करायचं, सीएच्या हिशोबाने त्यांनी टार्गेट पण अचीव्ह करून दिलं. नंतर तुम्ही जर फिन निफ्टीमध्ये जर बघितला तर फिन निफ्टीमध्ये आपलं नेक्स्ट जे टार्गेट होतं 25,026 होतं. कालच मी तुम्हाला सांगितलं की मार्केटला 25,026 आणि 25,040च्या आसपास जायला पाहिजे. तिथं टच करून मार्केट एवढं रिव्हर्सल फिरलं, जसं आपलं प्लॅनिंग झालं तसं. आपण पण त्यामध्ये सांगितलं होतं की 25,000 ह्या लेवलला मार्केटला ब्रेक करणं असंभव गोष्ट आहे, सहजासहजी ब्रेक करू शकत नाही. जर निफ्टीने एकदम जर गॅप ओपन केलं तर चान्सेस आहेत की फिन निफ्टी ब्रेक करू शकते, हे पण आपण डिस्कशन केलं होतं. आणि मार्केटनं जसं आपण प्लॅनिंग केलं त्याच पद्धतीने वर्किंग केलं. निफ्टीमध्ये पण आपलं नेक्स्ट टार्गेट होतं एक्झॅक्टली 26,000 जायला पाहिजे आणि मार्केटनं आपलं 26,000चं टार्गेट टच केलेलं आहे. आपले लेवल होते बघा 25,805. ह्या ठिकाणी ज्यावेळेला मार्केट क्लोज झालं होतं त्या दरम्यान आपण सांगितलं होतं की मार्केटला नेक्स्ट टार्गेट आहे 21-26,000, म्हणजे 200 पॉईंट राहिली फक्त आपण आपल्या प्रेडिक्शनचं टार्गेट कंप्लीट करू शकलो आहे. आणि असंच प्रेडिक्शन आपण कंटिन्यू करणार आहोत. फक्त आपल्या पेजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. ओके, आता उद्यासाठी जर तुम्ही व्ह्यू बघितला तर उद्या आहे तसं परत कंटिन्यू परत इथं तुम्ही कॉललाच बघू शकताय, परत हे टार्गेट आहे तसं आपण बघू शकतोय. आणि आता खाली ब्रेक केलं तुम्ही इथे पुटला बघू शकताय, तुमचं हे टार्गेट आहे आणि ह्याला खाली ब्रेक केलं तर पुटला आहे तसं कंटिन्यू बघू शकताय. मार्केटला आता एकतर सीई साईडला जर बसायचं असेल तर 26,020 आणि एकतर ह्या लेवलच्या वरती जर सस्टेन झालं तरच चान्सेस आहेत की मार्केटला आपण कॉल साईडला बघू शकतो. एकदम जर गॅप ओपन केलं तरी पण बेस्ट लेवल आहे, इथं परत येऊन इथं परत वरती जाऊ शकते. 1:3 किंवा 1:4 जरी कॅप्चर केलं तरी बेस्ट होऊन जाईल. तर त्यानंतर आपण बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने वर्किंग करायचं आणि बँक निफ्टी उद्या कसं राहू शकतं. तर बँक निफ्टीला पण ह्या ठिकाणी परत आपण सीईचा विचार करणार आहे. कुठला ह्या ठिकाणी परत जर असं इंटिग्रल तर चालू शकते, कारण मार्केट इथून रिव्हर्सल झालं आहे, जसं कंटिन्यू आहे तसं रिव्हर्सल करण्याचे चान्सेस इथं आहेत. परत ह्या लेवलचा जर वरती एकदा क्रॉस केलं तर आपल्याला इथं पण जर टार्गेट मार्केटमध्ये दिसून येऊ शकतं. आणि पुट साईडला आहे तसं तुम्ही इथं कंटिन्यू ट्रेड करू शकता. जसं आपण ह्या लेवल दिल्यात ह्या लेवलला फक्त परफेक्टली फॉलो करत राहा आणि आहे तसं या कंटिन्यू ट्रेडला आहे तसं आपल्या प्रेडिक्शनला फक्त कंटिन्यू वर्किंग करत राहा. ओके, अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्याला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.